हाय सगळ्यांना. बघा, इथे आरची पण आहे सोबत, माझ्यासोबत आरची पण बसलेली आहे. आणि आमचं जेवण आत्ताच झालेलं आहे. आता वाजले 9:30, 9:45 वाजत आहे आता. आणि ब्लॉगला सुरुवात केली आहे आत्ता, पण मला अचानकच आठवण आली, म्हटलं चला ब्लॉग घ्या. मी खात होती मटका कुल्फी, तुम्हाला दाखवते. हे बघा, मटका कुल्फी, मावा कुल्फी आहे, मटका कुल्फी. बघा किती मस्त वाटते, भारी. तर या मटका कुल्फी खायला, मस्त छान आहे. मस्त चिनी मातीचा मटका आहे, छान वाटते मटका हा, काही पण असं म्हणजे ठेवायसाठी. आणि तीन अगोदरचे तीन मटके आहेत, चार मटके आहे का तीन आहे का? तीनच आहे, तीन आहे. तू नव्हती खाल्ली तर ते प्लास्टिकचे होते, ते प्लास्टिकचे आहेत आणि हे चिनी मातीचे आहेत. आणि कुल्फी आता टेस्ट करून बघते आता कशी आहे तर, मी नंतर सांगते. तर छान छान वाटत आहे कुल्फी. आईस्क्रीम आहे मस्त मस्त, मावा आहे, मावा आईस्क्रीम आहे ना हे, ड्रायफ्रूट वगैरे मस्त छान आहे. नेहमी नेहमी तो पॅक घेऊन येते, त्याच्यापेक्षा याने आज मटका कुल्फी आणलेली आहे. तर चला या तुम्ही पण खायला. मी तर अगोदर खाल्ली, आता तुम्ही पण या. चला तर मी आता हे खाऊन घेते. बस नाही तेच. तर बघा, चम्मच पण मस्त स्टीलचे आहेत, नाहीतर याचे ते लाकडीचे आहे ना, लाकडीचे चम्मच येते ते तेवढे नाही, हे स्टीलचे आहे. छान आहे मस्त, खायला पण मस्त भारी वाटते.
भारी. उचललं ना मग भारी वाटते.
काय?
उचललं ना?
नाही ना, नाही होत. काय म्हणते आजी, कसं वाटत आहे टेस्ट? छान वाटत आहे. इकडे साहिल पण आहे, आजी पण आहे आणि मस्त खाणं चालू आहे. का ग आजी, का बरं असं? थोडी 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 खाते हे पोरगी. बघ ना, आता ठेवली ना तिनं फ्रीजमध्ये, तिच्यानं होत नाही काही पूर्ण खाणं.
म्हणजे कोण इतक्या मोठा पूर्णच खाते.
बाप्पा, एका वेळेस तू खाऊ नाही शकत? एक कुल्फी तर खाऊ शकते ना?
एक कोन पण खाते ना.
हा, तर मग ते खाऊ नाही शकत तू मटका कुल्फी?
त्याच्यात आता ते पूर्ण हे आहे.
ते मला नाही आवडत.
तर मग दोन दे, नको खाऊ तू.
60 रुपयाचं एक पण
कशाला? बघा, आर्चीला इथे डाग आहेत टाकेचे. बघा, तुम्हाला दाखवते इथे बघा. दिसते का तुम्हाला? आणि डोकं खाली करता का? हे बघा, इथे टाकेचे डाग आहेत इथं. लहानपणी आर्ची छोटी होती ना, 1.5-2 वर्षाची होती तेव्हा तिला, हो.
3 वर्षाची.
नाही.
आम्ही शाळेत जात होतो.
हा, तर ही कुठे जात होती? तू जात होता. ते नाही का, 1.5-2 वर्षाचीच होती तेव्हा तिच्या
दीड 1.5 वर्ष चालत होती, चालत राहत होती. 1.5-2 वर्ष.
हो, आता चालते ना.
नाही, काउंटरवर चालत होती उभी राहून.
तर इले नाही का काउंटर लागला दुकानातला आमचं पहिले नाही का आम्ही
मॉडेलिंग करत होती मी, रॅम्प.
तर तिला दुकानातला काउंटर लागलेला होता, अशी रक्ताची धार, बापरे. तर मग तिला टाके लागले.
आता बसत नाही का डाग?
किती आहे? एक, दोन, तीन टाके पडले तिला छोटी असताना.
कसं दिसते आणि मिटत नाही का?
ते डाग नाही मिटत, मिटतच नाही.
स्किन वाला स्किन वाला जाऊन.
तर आता प्लास्टिक सर्जरी करते का तू आता?
मिटत असून तर विचारायला लागेल.
तर बघा, आर्चीला असे डाग आहे टाकेचे.
चेहरा खराब.
आर्ची नाही, तसं काही नाही आहे. काही असं म्हणजे एकदम जवळून दिसते ते एकदम.
केस पण नाही.
असं म्हणजे काही दुरून काही वाटत नाही, वाटतं का? आणि काही दिसतच नाही ते, नाही दिसत.
मग मला तुरंत दवाखान्यात नेलं.
हा, तुरंत म्हणजे बाबा तुरंत नाही तर का रक्त वाहू देणार आहे का तुझेवाले?
बाल्टी भरली होती रक्ताची, एक बाल्टी.
हा, बाल्टी भरली होती.
टाकीमध्ये सुई न शिवला का? रडली नाही मी?
टाकी कशाला म्हणते? पप्पांनी नेलं होतं ना तुला.
रडली नाही का? सुई टोचली का?
ते मलाही नाही माहित कसं करते काय करते, तेवढं मी नाही बघितलं.
ते सुई टोचते ना रे?
हा.
सुई? मी रडली नाही?
नाही, हसत होती तू. कोण म्हणते रडली म्हणून?
सुई टोचली तर जीवात जीव राहिलाच.
नाही, जीवात जीव नव्हता, बाहेर गेला होता तुझा जीव. मग शिवून झाल्यानंतर आतमध्ये आला.
बेहोश केलं.
माहिती आहे तुला? ते तर पागल आहे तू.
सुई दिली.
तर आता वाजले 10, 10 नाही, 10 वाजले का ग?
10ला 10 मिनिट बाकी आहे.
10ला 10 मिनटं बाकी आहे. 9:50 झाले आहेत. तर चला, मी आता झोपते आणि राहिलेले उद्या बाकीची व्हिडिओ उद्या घेईन सकाळी. तर चला, आता आराम वगैरे करते. उद्या आहे सोमवार, आज आहे संडे. जेवण पण झालेलं आहे. आज मस्त मटनची भाजी, आर्चीनं मस्त कांदा वगैरे चिरलेला होता.
आणि भाजी पण मीच बनवली आज मटनची.
हां, आर्चीने भाजी बनवली मटणाची. हो का ग? तुला येते बनवता?
आरचीने मस्त छान मस्तपैकी सांबार वगैरे चिरलेला, मस्त वरून सांबार वगैरे टाकले. आरचीचा हात वगैरे लागला भाजीला.
हात नाही, मीच बनवली. हात तर तुझा लागला.
आणि छान मस्त भाजी झाली.
मी रेसिपी पण टाकली आहे.
आरचीने रेसिपी टाकली आहे. तर चला, आता मी झोपते आता. Good night. आणि राहिलेली उद्या उद्या. चला.